या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती अंतर्गत माझी शाळा माझी अस्मिता या कार्यक्रमाचे आयोजन जरूड हायस्कूल जरूड येथे करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास व शाळांची शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रमाअंतर्गत माझी शाळा माझी अस्मिता या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवशिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी आज जरूर येथे उद्घाटन केलं आहे. सर, आजच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल सर?
दुर्दैवाने श्री शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत ज्या शाळा सुरू आहेत त्या शाळा जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळांच्या स्तरावर गेलेल्या आहे. याच्या आम्हाला स सर्व काय याची जाणीव आजीवन सभासदांना, कार्यकारिणीला और सर्व स श्री शिवाजी शिक्षण संस्थेशी जोडलेल्या सर्वच लोकांना आहे आणि त्यामुळे या शाळांचा स्तर उंचावावा. विशेषतः आमचा भर हा पटसंख्येवर नसून शैक्षणिक स्तरावर राहणार आहे आणि कमीत कमी जे विद्यार्थी शाळेमध्ये विद्यार्जन करतील त्यांचा शैक्षणिक स्तर कसा उंचावता येतील, कसा त्याच्यामध्ये प्रगती करता येईल, यासाठी यापुढं संस्था कार्यरत राहणार आहे. कारण की डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी ही शा संस्था उभी करत असताना खेडोपाडी ज्या शाळा उ उभारल्या ते त्या त्या वेळेसच्या गरजेप्रमाणे होत्या. तसं बघितलं की ह्या मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये या शाळांची तेवढी गरज समाजाला राहिलेली नाही, कारण की अनेक शैक्ष शै शैक्षणिक व्यावसायिक या संस्थेमध्ये या व्यवसायामध्ये आलेले आहेत. म्हणजे या पवित्र कामाला व्यवसाय करून त्या श शाळा कॉलेजेस चालवतात आहे. त्यामुळं भाऊसाहेबांच्या या ज्या प्रामाणिकपणे संस्था चालवण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न व्हायला पाहिजे ते प्रयत्न दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये झाले नाही. त्या त्या आणि याकडं दुर्लक्ष झालं, दुर्लक्ष आणि त्यामुळं आता आमचं सर्व लक्ष या शाळा कशा सुधारतील, विशेषतः विद्यार्थ्यांचा स्तर कसा वि सुध सुधारेल यावर आम्ही.
संपूर्ण विदर्भामध्ये शिवाजी शिक्षण संस्था नावाजलेली संस्था आहे. सर, या सर्व संस्थेच्या शिक्षकांना काय मेसेज द्याल सर तुम्ही?
या संदर्भात शैक्ष एक पवित्र काम म्हणून, एक पवित्र जबाबदारीच म्हणून या शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांचं विद्यार्जन चांगल्या प्रकारे करून त्यांची प्रगती साधावी अशा प्रकारचं आवाहन मी सर्व शिक्षक वृंदांना या माध्यमातून करू इच्छितो.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
माझी शाळा माझी अस्मिता या कार्यक्रमांतर्गत हायस्कूल जरूर हायस्कूल विद्यालयामध्ये आज कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पंडागळे सर, तुम्ही आपण सुद्धा उपस्थित दर्शवले, काय सांगू शकाल कार्यक्रमासंदर्भात?
शाळांचा शैक्षणिक दर्जा उंचावला पाहिजे यासाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेने गेल्या एक दीड वर्षापासून प्रयत्न केलेत. त्या प्रयत्नाला पुरेसे यश येताना दिसलं नाही म्हणून हा उपक्रम जाणीवपूर्वक आपण लॉन्च करतो आहे आजपासून. या उपक्रमाची आज सुरुवात झालेली आहे. संस्थेतल्या सर्व शाळांमध्ये माझी शाळा माझी अस्मिता या उपक्रमाच्या मार्फत शाळेची गुणवत्ता वाढली पाहिजे, शाळेचा स्तर उंचावला पाहिजे आणि शाळेतली जी पटसंख्या कमी झाली ती पटसंख्या वाढण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत आणि एक शैक्षणिक वातावरण शाळेत निर्माण झालं पाहिजे अशा प्रकारचा संकल्प आज या ठिकाणी या दिवशी आम्ही केलेला आहे. आणि हा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी पुढील वर्षभर सातत्यानं सर्व शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे पदाधिकारी प्रयत्नशील राहणार आहेत.
अशा या कार्यक्रमाची नितांत आवश्यकता समाजाला आहे. याचं कारण असं की आपण सर्व बघता की सर्वत्र अंधाधुंदी आहे. याचाच अर्थ असा की जी तरुण पिढी आता खऱ्या अर्थाने कार्यरत झालेली आहे, या तरुण पिढीवरती पाहिजे त्या प्रमाणामध्ये संस्कार झालेले नसल्यामुळं आज विद्यार्थी जे शाळेमध्ये शिकतायत, भविष्यात ते या देशाचे नागरिक होणार आहेत, ते सुसंस्कृत होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याकरिता शिक्षकांना पहिल्यांदा प्रशिक्षित करणं अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून ही जी माझी शाळा माझी अस्मिता ही जी एक कार्यक्रम कार्यशाळा आयोजित केलेली आहे, हे त्याचं मुख्य कारण आहे.
आज जरूर हायस्कूल जरूर येथे माझी शाळा माझी अस्मिते अंतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका धकिते मॅडम आहेत. मॅडम, आजच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल?
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती अंतर्गत वरुड आणि मोर्शी ब्लॉकमधल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांकरिता शैक्षणिक गुणवत्ता वाढावी म्हणून वेगवेगळे उपक्रम या वर्षभरामध्ये राबवण्यात येणार आहे विद्यालयामध्ये. आणि शै त्यासाठीच संस्थेनं हा जो क उपक्रम कार्यक्रम तयार केलेला आहे, माझी शाळा माझी अस्मिता, यामध्ये या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी तसेच शाळेचा विकास, वाढ आणि डेव्हलपमेंट होण्यासाठी यामध्ये सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, विद्यार्थी सर्वांचाच सहभाग राहणार आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन देशमुख साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला वारंवारच असते, कारण गावातील शाळा आहे ही आणि त्या या शाळेचा विकास व्हावा किंवा इतर ज्या संस्थेच्या शाळा आहेत त्यांचा विकास व्हावा हे साहेबांचं ध्येय आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आता त्यांनी वेगवेगळे उपक्रम या आजचा जो उपक्रम आहे माझी शाळा माझी अस्मिता याचा जो शुभारंभीय कार्यक्रम झाला आणि या अंतर्गत आम्ही वर्षभर जे वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत, शाळेची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणार आहोत, याचा नक्कीच फायदा सर्व शाळांना होईल.
माझी शाळा माझी अस्मिता या कार्यक्रमाला आदरणीय श्री पी डी कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री देशमुख सर सुद्धा यांची जो उप- उपस्थित दर्शवले. सर, आजच्या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल?
अ, श्री शिवाजी शिक्षण संस्थेअंतर्गत सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करता शैक्षणिक दर्जा उंचवण्याच्या दृष्टिकोनातून माझी शाळा माझी अस्मिता या एक अत्यंत स्तुत्य असं उपक्रमाचं आयोजन हे करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने विविध बाबी त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या आहे. शाळेचा दर्जा टिकून राहिला, शाळेची पटसंख्या टिकून राहिला या उद्देशाने विविध योजनांच्या माध्यमातून त्याचा विकास, ते डेव्हलपमेंट कसं करता येईल या अनुषंगाने या बाबी होणार आहे. आणि या सत्रामध्ये या बाबींचा अंतर्भाव यामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्याचा विकास शिक्षकांच्या माध्यमातून आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या माध्यमातून करण्यात येणार आणि त्याचं प्लॅनिंग ही आज या ठिकाणी होते. Thank you.
शैक्षणिक विकास कार्यक्रमाअंतर्गत माझी शाळा माझी अस्मिता या कार्यक्रमाचं आयोजन जरूड हायस्कूल विद्यालय जरूडच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांची उपस्थिती लाभली आहे. सोबतच आजीवन सभासद यांचीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास व्हावा आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा, त्यामुळे या अशा कार्यक्रमाचं आयोजन होणं हे काळाची गरज आहे. आणि त्याचमुळे या शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने संपूर्ण त्यांच्या संस्थेअंतर्गत या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.